सकाळ सकाळी अंगण पारोसं काढायला गेल्यानंतर मस्त असा उंबरट्यापर्यंत वास दरवळत होता आणि तो वास होता ह्या मस्त अशा पांढऱ्या तगरचा. आणि काय काय फुलं तर बघा अगदी गुलाबासारखी उमलली होती. पारुसं काढलं, आंघोळ वगैरे केली आणि आत आले, मस्त अशी मेथीची भाजी करण्यासाठी घेतली. आणि हो, आज मस्त अशा नव्या डेऱ्याचं सुद्धा पाणी भरून उद्घाटन करून घेतलं. म्हटलं चला दोन दिवस आता भिजवलं आहे त्याला, तर आज त्याच्यामध्ये पाणी भरून त्याचा आस्वाद घेऊया. त्यानंतर इकडं चहासुद्धा मस्त असा उकळायला ठेवला होता आणि ही मस्त अशी आंबा भडंग आणि चहा तर बघा काय सकाळचा कडक कडक अद्रकवाला चहा मस्त उकळलाय. त्यानंतर बघा खिडकीत रोजचं काम असतं, आता भरपूर असा कडक उन्हाळा पडतोय, आपल्याला काय आपण हाताने पाणी घेऊ शकतोय, कुठूनही आणू शकतोय, पण ह्या चिमण्यांना कोण पाणी ठेवणार? त्यामुळे मस्त असं चिमण्यांना तांदूळ आणि पाणी ठेवलं. तुम्ही ठेवत नसाल तुम्ही आजपासून नक्की चिमण्यांसाठी चारा पाणी ठेवा. आणि त्यानंतर मस्त अशी देवपूजा करून घेतली आणि देवपूजा झाल्यानंतर पहिलं काम असतं ते म्हणजे बागेतली सगळ्या रंगाची सगळ्या प्रकारची रंगेबिरंग फुलं आणून देवाला ठेवणं. तर बघा आजचा मिनी व्लॉग कसा वाटला तुम्हाला आणि मंदिरही कसं वाटलं, आवडलं असेल तर प्लीज लाईक करा. नंतर भेटू छानशा व्लॉगसोबत.